ही अंड्याकरी थाळी आपली तयार झाली आहे. या थाळीला चपात्या आहेत, चपात्या लावलेल्या आहेत, ताट पिकअप होईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज बऱ्याच उशिरानंतर व्हिडिओ म्हणजे संध्याकाळ झालेलं आहे आणि आता व्हिडिओला सुरुवात करतोय, कारण आज सकाळी हॉटेल चालू नव्हतं. आज सकाळी महत्त्वाचं काम म्हणजे हे होतं की सर्व इकडे वाढलेलं तण वगैरे जे होतं ते आपण सकाळी याची साफसफाई केलेलं आहे. ते बोर्डवरती पण बऱ्याच प्रमाणात होतं. आता हे जे इकडं राखलेलं आहे ते आहे दुसऱ्याचं, आपण तिथे हात नाही लावू शकत. आता विषय असा आहे की बऱ्याच लोकांची जी वैरण वगैरे बांधाची वगैरे ती संपलेली असते, त्याच्यामुळे ही जी त्यांनी शिल्लक जी ठेवली आहे ती कापायला चालू केली. आता ती ज्याची वैरण आहे तिथे तो जो सकल भाग दिसतो तिथं मध्ये तिथून त्यांनी कापायला सुरुवात केली. ती कापतील त्यांची वैरण, ते कधी कापतील नाही कापतील माहिती नाही. आता एक दोन दिवस पाऊस थोडासा उघडल्यानंतर हे याच्यावरती तणनाशक मारायचं आहे. मागच्या वेळी पण मारायचं राहिलेलं आहे, कारण साफसफाई केलं आणि पावसाला जी सुरुवात झाली ती बंदच नाही पाऊस, आणि आत्ता पण पाऊस आता आहेच कंटिन्यू. काल ह्या वेळेला बऱ्यापैकी वातावरण ओपन होतं, पण आज बऱ्यापैकी पावसाचं वातावरण आहे. आणि हा रोड सकाळी बंद होता, आत्ता मे बी चालू झालेला आहे हा रोड. एक वीतभर काहीतरी पाणी आहे, पण सकाळी एक फुटभर पाणी होतं. गाड्या वगैरे सगळ्या बंद केल्या होत्या या रोडच्या. आता या अशा तुरळक गाड्या तरी येत आहेत. आता ह्या कुठून येतात माहिती नाही मला, कागलवरून येत आहेत का आसपासच्या आहेत ते माहिती नाहीत, पण एकदम तुरळक गाड्या आहेत, कधीतरी जात आहेत येत आहेत अशा आहेत. <clears throat> बाकी हा रोड बंद आहेच. पावसाचं वातावरण एवढं वाईट झालं आहे सकाळपासून, म्हणजे काल रात्रीपासून परत पाऊस एकदमच जास्त वाढलेला आहे आणि शक्यता आहे की आज थोडंसं ग्राहक कमी पण होऊ शकतं. आज आहे गुरुवार, गुरुवारी आपल्याला ग्राहक कमी असतो, जेवणाची थोडीशी क्वांटिटी कमीच होणार आहे. आणि आत्ता उद्या म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे तीन दिवस आपल्याला बिझनेस होण्याची शक्यता आहे, बऱ्यापैकी बिझनेस होऊ शकतो, कारण आता श्रावण चालू होतोय पाच तारखेला, तोपर्यंत आपल्याला थोडाफार बिझनेस होऊ शकतो. त्याच्यानंतर थोडासा बिझनेस कमी पण येईल. श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक आपल्याकडं मांसाहार करणं टाळतात. जे काय होईल ते अपडेट तुमच्यापर्यंत येतीलच. बाकी आता सुरू करूया. जेवण वगैरे उशीर झालेला आहे आपल्याला, पहिलाच जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकन वगैरे आलं आहे, मसाला वगैरे करून झालेला आहे, फक्त तांबडा पांढरा फोडणी मारायचा आहे. शाकाहारी जेवण आपलं कंप्लीट झालेलं आहे. आज भट्टी पेटवणार नाही आहे, कारण आपल्याकडं आट्टा खूप कमी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आट्टा ऑर्डर दिली आहे, तो संध्याकाळी आठ नऊ वाजता येईल.
शक्यतो, कारण आपल्याकडे आत्ता आट्याचा पोता आणायचं म्हटल्यानंतर पाऊस चालू आहे आणि गाडीवरून आणणं शक्य नाही. ते त्यांची गाडी येते सारखी ह्या रोडला, त्यामुळे ते आल्यानंतरच आपल्याला ते आट्टा मिळेल. हे आता परत आणि पावसानं चालू केलं आहे. तिकडं एकदम फुल पॅक आहे पाऊस. ह्या बाजूला थोडासा कमी आहे पण ह्या बाजूला जास्त आहे. हा भाग म्हणजे राधानगरी वगैरे हा भाग आहे. इकडे पाऊस काल परवापासून खूप जास्तच पडतोय. काल बऱ्यापैकी मोकळीक दिली होती पावसानं, पण आज परत आणि सुरुवात केली. तर मित्रांनो, जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केलेल्या आहेत. आज इन्क्वायरी अशी नाही आहे, अद्याप नाही आहे. बाकी लाईट्स वगैरे दोन्ही बोर्डच्या ऑन केलेल्या आहेत. गाड्या खूप कमी आता गेली, बऱ्याच वेळानंतर गेली गाडी, नंतर गाडीच इथे दिसत नव्हते मला. तर आज पहिला टेबल किती वाजता लागतो, काय ऑर्डर येते त्याचा अपडेट तुम्हाला मिळेलच. बाकी राहा कंटिन्यू, बघूया आज ग्राहक किती लागते. आता पाऊस नाही आहे, मगापासून होता बरा बारीक बारीक, आता पूर्णपणे पाऊस गेलेला आहे, पण सांगता येत नाही कधी चालू होईल. आता दोन चिकन फ्रायच्या ऑर्डरी आहेत. आता चिकन फ्राय बनवायला सुरू करणार आहोत आपण, त्याची तयारी करायला चालू आहे. यानंतर नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे अंडाकरीची आलेली आहे. अंडाकरी आपण बनवतोय, तिकडे ताट पण लावायला चालू आहे. आणि हे अंडाकरीचं ताट आपलं तयार झालेलं आहे. या ताटाला चपात्या आहेत, चपात्या तयार झाल्या आहेत, ताट पिकअप होईल. पुढच्या ऑर्डर आपल्याला एक चिकन मसाला सॉरी आणि हां एक चिकन मसाला आणि एक चिकन फ्राय अशी आहे. आता एका ताटाला चपात्या आणि एका ताटाला पराठा आहे. पहिल्यांदा चपात्या भाजायला चालू केल्या आता, त्याच्यानंतर मग आपण पराठा भाजणार आहोत आणि त्यांचे ताटं पिकअप करणार आहोत. ताटं अजून बनवायला चालू केले नाहीत, कारण पहिला चपात्या आणि पराठा भाजायला चालू करणार. चपात्या झालेल्या आहेत, आता आपण तवा पराठा भाजतोय आणि त्यानंतर मग आपण ताटं लावायला चालू करतोय. तंदूर चालू असला तरी बरेच आता ग्राहक असे आहेत जे आपल्याकडे तवा पराठा मागतात. त्यानंतर पुढची ऑर्डर आपल्याला चिकन फ्रायची आहे. आता आपण चिकन फ्राय बनवतोय. तर याच्यामध्ये जेवढे इन्ग्रेडियंट्स पडलेले आहेत त्यामुळे थोडंसं हे थिन झालेलं आहे. आपल्याला हे थिक करायचं आहे, घट्ट एकदम फ्राय म्हणजे कडक फ्राय लागतोय ते. जेवढा मसाला आहे सर्व चिकनला पीसेसला चिकटायला लागतो, त्यामुळे त्याचा फ्राय करायला चालू केला आहे. त्याला बराच वेळ फ्राय करावं लागतं.
आणि ही आपली चिकन फ्रायची थाळी तयार झालेली आहे. याच्यात अजून आपण तांबडा आणि अळणी रस्सा सिक्स्टी फाय आणि ह्या ताटाला येणाऱ्या पराठा बाकी आहे. हा आला तांबडा रस्सा आणि हा पराठा. आता हे ताट पिकअप होईल. तर मित्रांनो, पुढची ऑर्डर आपल्याला पाच चिकन मसाल्याचे आहे. त्याच्यात ते दोन मेंबर आले, त्यांनी ऑमलेटची ऑर्डर दिली पहिला. अजून तीन मेंबर यायचे आहेत. आता ते पहिल्यांदा त्यांचं ऑमलेट आपण बनवून देणार आहोत आणि ते आल्यानंतर बाकीचा त्यांचा ग्रुप आल्यानंतर मग, अ, पाच ताटं एकदम काढणार, पिकअप करणार आहोत. आता पहिल्यांदा ऑमलेट बनवून देऊया आणि नंतर त्यांच्या चिकन मसाल्याची आपण तयारी करून ठेवणार. जसे येतील तसे आपण चिकन मसाला लगेच त्यांना ताटं पिकअप करून देणार आहे. आता या ताटाला आहेत चपात्या, पाचही ताटाला. तोपर्यंत चपाती वगैरे, अ, आट्टा वगैरे मळून आणि बाकीची तयारी आपण करून ठेवूया. तर मित्रांनो, क्लोजिंगच्या टायमाची आता आपण हे इकडे ताटं वगैरे आहेत वायपिंग करायचे आहेत आणि हे इकडं ताटं वा-, वाट्या वगैरे सगळे वायपिंग झालेले आहेत थोड्याफार आणि थोड्याफार शिल्लक आहेत. आता हे वायपिंग वगैरे झाल्यानंतर मग किचनची क्लोजिंग होते. बाहेरची थोडीफार क्लोजिंग आहे ती झाल्यानंतर मग आम्ही निघणार घरी. तर आता हे सगळं आवरून घेऊया, हे नितळ वगैरे ठेवलेलं आहे सगळं वायपिंग करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग हा सर्व जे मटेरियल आहे आपलं डिशचं वगैरे सगळं हाय त्या जागेला सेट करून आपल्याला जायचं असतं. उद्या येऊन आपल्याला एकदम फ्रेश वातावरणात काम करायला मिळतं. आजच्या दिवसाची जी ताटं वगैरे आपल्याला गेली आहे तर ती, अ, धुवून आता वायपिंग करायसाठी उपडी करून ठेवलेली आहेत. उपडी काय करून ठेवतो आपण, थोडंसं पाणी नितळावं म्हणून. स्टीलची भांडी आहेत आपली. अ, आता ही थोड्या वेळानंतर वायपिंग करायला सुरुवात होईल. रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत आज आणि ग्राहक थोडेसे कमीच झाले. पाऊस संध्याकाळी जो चालू झाला तो आणि मोठा पाऊस होता. अ, आता आपल्याकडे एक ग्राहक आले होते ते कडगाव वगैरे ह्या बाजूला भरपूर मोठ्यानं पाऊस चालू होता, बोलतोय दीड अडीच तास कंटिन्यू पाऊस होता. त्यामुळे पुराचं प्रमाण शक्यता आहे की उद्या आणि परत वाढणार नदीला पाणी वगैरे. हा सिद्धनेर्ली रस्ता बंद झालेला आहे परत आणि तिकडून वाहने बंद झालेले आहेत पूर्णपणे. आज ग्राहक कमी झाले पण ठीकठाक ऑर्डर गेले. गुरुवार आहे, आपल्याला अंदाज आहे आजच्या दिवसाचा ग्राहक कमी होतात ते, आणि त्यामध्ये पाऊस असल्याकारणानं बरंचसं ग्राहक कमी आला. बाकी अशा महत्त्वाच्या काही अपडेट नाही आहेत. आउट ऑफ मेनू वगैरे काही थाळ्या गेलेल्या नाहीत, आपल्या रेग्युलर ज्या आहेत त्या जात आहेत. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जे नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.